हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
नगरच्या केडगाव उदयनराजे नगरमध्ये विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं महाशिवरात्री निमित्तानं अखंड हरिणाम सप्ताह आणि तपपूर्ती सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. गेली बारा वर्षांपासून भानुदास कोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विश्वेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश सातपुते यांच्या पुढाकारातून या सोहळ्याचं आयोजन केलं जातं. यावर्षी दोन ते नऊ मार्च कालावधीत हा सप्ताह पार पडला. विविध सुप्रसिद्ध कीर्तनकारांनी या ठिकाणी कीर्तन सेवा दिली. सप्ताहाच्या सातव्या दिवशी परिसरामधून दिंडी प्रदक्षिणा काढली गेली. दिंडीमध्ये महिला डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन सहभागी झाल्या, तर टाळमृदुंगाचा निनाद करत ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष केला गेला. परिसरामध्ये भाविकांनी ठिकठिकाणी दिंडीचं स्वागत केलं. भक्तिमय वातावरणामध्ये केडगाव परिसर अगदी तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालं. परिसरातील भाविकांनी परिसर अगदी स्वच्छ आणि सुंदर करून रस्त्यांवर उत्कृष्ट रांगोळी देखील काढली. ही मिरवणूक श्री विश्वेश्वर मंदिरापासून मराठा वैष्णवनगर, शिवाजीनगर मार्गे नेप्ती रोडवरून उदयनराजे नगर मार्गे विश्वेश्वर मंदिरामध्ये आली. यावेळी भाविकांनी हरिनामाचा जप करत महिला पुरुषांसह प्रभू श्रीराम आणि ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष केला.
सालाबादप्रमाणे चालत आलेला विश्वेश्वर प्रतिष्ठानचा हा सप्ताह याचा आज सा सहावा दिवस. आज या ठिकाणी खूप मोठी दिंडीचं आयोजन या ठिकाणी केलं होतं. यामध्ये आबाल वृद्ध सगळ्यांनी सात दिवस या सप्ताहामध्ये या ठिकाणी भक्तिरसामध्ये तल्लीन होऊन जातात आणि या सप्ताहाचं आयोजन आमचे मित्र आणि विश्वेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेशजी सातपुते हे दरवर्षीप्रमाणे करत असतात. या ठिकाणी बालकांपासून तर वृद्धांपर्यंत सगळेजण या सप्ताहामध्ये या ठिकाणी खूप भक्तिरसामध्ये तल्लीन होऊन त्या ठिकाणी त्या सप्ताहाचा आनंद घेतात. या प्रकारचा सप्ताह आम्ही तरुण सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी दरवर्षी याचं नियोजन करत असतो आणि इथून पुढेही याचं नियोजन उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी अध्यक्ष साहेबांच्या मार्गदर्शनाखाली केलं जाईल आणि या ठिकाणी सगळेजण जे करीत असलेल्या सहकार्याबद्दल विश्वेश्वर प्रतिष्ठानतर्फे सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो.
त्या महिलांनी आज तर एवढा आनंद घेतलाय की वैष्णवनगर, शिवाजीनगर, मराठानगर आणि उदयनराजे नगर असा हा दिंडी सोहळा निघालेला होता.
हे अ, ग- श्री अ, आपले प्रेरणास्थान भानजी कोतकर यांच्या प्रेरणेने आणि अ, गणेश सातपुते यांच्या सहकार्याने हा सप्त्याला एवढं मोठं स्वरूप तयार झालं की न भूतो न भविष्य असं अ, सोहळा हा आज अ, पार पडलाय. अ, त्याच्यात अ, महिला खूप मोठ्या प्रमाणात महिला, तरुण आणि मुलं, आपण पाहतो की फक्त वयस्कर माणसं अ, सप्त्यामध्ये येत असतात, पण हा सप्ताह तसा नाही. हा फक्त तरुणांनी अ, केलेला हा सप्ताह, त्याला हे महत्त्व आहे की आजच्या पिढीला खूप का म्हणजे गरज आहे की अ, अशा सप्त्यांची धर्मासाठी काम केलं पाहिजे. त्याच्यासाठी आमच्या महिला आणि तरुण वर्ग नेहमी झटत असतात.
या ठिकाणी महाराज मंडळींची या अखंड हरिनाम सप्ताहासाठी हजेरी लावलेली आहे. त्यामध्ये प्रबोधनकार निलेश महाराज कोरडे असतील, चैतन्य महाराज वाडेकर असतील आणि उद्याचा कार्यक्रम हा भागवताचार्य समाधान महाराज शर्मा यांचा आहे. आणि आज दुपारीच या ठिकाणी ढोल ताशे सर्व विश्वनराजेनगर, उदयनराजेनगर, एकनाथ नगर परिसरातील सर्व माता भगिनी यांच्या उपस्थितीमध्ये बालगोपाळांच्या सर्वांच्या या ठिकाणी आनंदामध्ये सामील होऊन सुंदर अशी या ठिकाणी ग्राम प्रदक्षिणा सप्ताहाची झालेली आहे. आणि उद्या सकाळी नऊ ते अकरा या वेळेमध्ये भागवताचार्य हरिभक्तपरायण पाच ते सात सॉरी या वेळेमध्ये भागवताचार्य हरिभक्तपरायण समाधानजी महाराज शर्मा यांची सुश्रेवासी काल्याच्या कीर्तनाची सेवा आहे. आणि सेवा झाल्याच्या नंतर सर्वांसाठी या ठिकाणी महाप्रसादाचं या विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
पडद्यामागं काम करणारे जे लोक आहेत त्यांचं कौतुक करण्यासाठी मी इथं उभा आहे. आणि विशेष करून अध्यक्षांच्या जे काही मार्गदर्शनाखाली आत्तापर्यंत जे काही जेवढे विश्वेश्वर प्रतिष्ठानचे जे सदस्य आहेत त्यांनी खूप जोमाने काम या ठिकाणी केलेलं आहे. मग ते कोणतं बी असो, आपले अंगावर दिलेलं काम स्वतःची जबाबदारी समजून, एक घरातलं सामाजिक काम समजून त्यांनी चोखरित्या पार पाडलेलं आहे. आणि या सप्ताहासाठी दरवर्षी वाढत जाणारा सप्ताह प्रोत्साहन या ठिकाणी खूप मोठं आहे.
की एक नवीन पिढी जी आहे त्या नवीन पिढीला यांच्यातर्फे एक संदेश जातो आणि पूर्ण एक समाज का जो काही परिवर्तन जे आहे त्या परिवर्तनासाठी असे सप्ताह नक्कीच दरवर्षी झाले पाहिजे. आणि ही जी काही तरुण पण मंडळी आहे ते सर्व एकत्र येऊन युनिटी करून टीमवर्क करून जे काम करतात ते खरंच कौतुकास्पद आहे.
माननीय अध्यक्ष गणेश भाऊ सातपुते साहेब यांच्यातर्फे जो काही एक टीम तयार केलेली आहे त्यांनी आणि त्या टीमामार्फत नेहमी समाजकार्य केलं जातं आणि यापुढेही आम्ही समाजकार्य करत राहू हे आम्ही सर्वांना आश्वासन देतो. आणि सर्वजणांची यामध्ये मदत झालेली, हेल्प झालेली आहे आणि त्यांच्या सर्व ज्यांनी काही हेल्प केलेली आम्हाला त्यांचंही आम्ही सर्व मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्याचप्रमाणे एक समाजमध्ये परिवर्तन होईल आणि या कलियुगामध्ये खरंच एक गरज आहे, जो काही लहान मुलं तुम्ही पाहता या लहान मुलांवर संस्कार करण्याची खूप मोठी गरज ही आपल्याला आहे आणि या माध्यमातून आपण करत असतो. तसंच आपण या माध्यमातून रक्तदान शिबिरही केलं होतं. सर्वांना माहिती की रक्तदान हे एक खूप मोठं सहकार्य आहे आणि सध्या परिस्थिती जी आहे तुम्ही दररोज पाहता की रक्तदानाची खूप मोठी समाजासाठी गरज असते आणि या सम या कार्यक्रमातून या उपक्रमातून सुद्धा आम्ही हे काम केलेलं आहे.
वर्षी आपल्याला या ठिकाणी तपपूर्ती झालेली आहे आणि या ठिकाणी भर भरपूर प्रमाणात आपल्या लोकांचा सहभाग आहे आणि भरपूर प्रमाणात चांग म्हणजे नाही का चांगले मोठे असे महाराज आपण या ठिकाणी आमंत्रित करीत असतो. तसेच परिसरातील सर्व नागरिकांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या या ठिकाणी गर्दी होते आणि <clears throat> म्हणजे एक या ठिकाणी तरुण पण या भागा या भागातील तरुण या सप्त्यासाठी चांगले प्रयत्न करत असतात. तसेच आम्ही गणपती उत्सव, नवरात्र उत्सव तसेच सामाजिक असे उपक्रम या ठिकाणी राबवत असतो. गणेश भाऊ सातपुते यांचे सर्व मंडळाच्या वतीने मंडळाच्या वतीने आणि परिसराच्या वतीने त्यांचे हार्दिक हार्दिक आभार.
दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या दिंडीमध्ये पारंपरिक पद्धतीने वेशभूषा व त्यामध्ये महिलांचा व परिसरातील भाविकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. गेली बारा वर्षापासून आपण विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या माध्यमातून अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करत असतो आणि हा तपपूर्ती सोहळा आहे. म्हणजे बारा वर्ष झालेत आणि प्रतिष्ठानच्या माध्यमातून अतिशय चांगले चांगले उपक्रम आपण या ठिकाणी राबवत असतो. त्यामध्ये रक्तदान शिबिर असो, त्याचबरोबर शालेय शालेय साहित्याचं वाटप असो, असं भरपूर कार्यक्रम आपण या ठिकाणी राबवत असतो व गणेश भाऊ सातपुते यांच्या माध्यमातून आपण दरवर्षी नवनवीन उपक्रम असे राबवत असतो. आणि आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं होतं की पारंपरिक पद्धतीने या ठिकाणचा जो सोहळा होता अतिशय चांगल्या पद्धतीने तो पार पाडला गेला व आजच्या कार्यक्रमामध्ये एक दीड ते दोन हजार महिला सहभागी झाल्या होत्या. तरी मी या ठिकाणी विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने गणेश भाऊ सातपुते यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
या दिंडी सोहळ्यात प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश सातपुते, सागर सातपुते, सचिन बडे, महेश वाळके, महेश घोडके, संतोष गीते, दीपक बडे, नितीन आजबे, कैलास नागरगोजे, कैलास भुक्कन, मच्छिंद्र भांबरे, गुलाबराव पवार, जगन्नाथ आंधळे, गोरक्षनाथ कोकाटे, सोमनाथ सातपुते, गोरक्षनाथ कोतकर, अंबादास दहीफळे, राजू आंग्रे, योगेश कुमठेकर, विठ्ठल रोकडे, शकुंतला पवार, मेघा सातपुते, शुभांगी घोडके, दीपाली भांबरे, शीतल आजबे, धांडे मावशी तसेच परिसरातील महिला आणि पुरुष बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.